सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित, रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाईंच्या जीवनचरित्रावर आधारित कादंबरीच्या अभिवाचनाचा आज 41वा भाग. रात्री मीरेच्या भजनानंतर आत्मानंदाची अनुभूती घेऊन तृप्त होऊन सारे भाविक निघून गेले. ते सगळे महालाच्या बाहेर जाताच काही अज्ञात सैनिकांनी त्यांना धमकावून बेदम मारण्यास सुरुवात केली. या भक्तमंडळींमध्ये काही स्त्रिया होत्या. याची देखील तमा न करता सैनिकांनी त्यांना मारहाण करून धमकावलं की पुन्हा महालात पाय ठेवाल तर मस्तक उडवलं जाईल. सारेच भाविक जखमी अवस्थेत आपला जीव वाचवत कसे बसे तिथून सुटून गेले. त्यांना कळून चुकलं की या क्रूर राणाच्या राजवटीत भक्तीला थारा नाही. मीराबाईंच्या मंदिराचं द्वार आता भक्तांसाठी कायमचं बंद झालं. राणा आता आपल्या मीराबाईंचे काय हाल करतील ते गोविंदासच ठाऊक. इकडे महालात एक वेगळाच कट शिजत होता. रात्रीच्या 2 प्रहरी सारं काही शांत झाल्यावर मीरा कान्हाची शेजारती करून झोपी गेली. हल्ली तिची भोजनाची इच्छा देखील कमी झाली होती. ललिताच्या आग्रहाखातर ती थोडंसं भोजन करीत असे. आता तिची तहान, भूक, सुख, दुःख सारं काही गोविंदच झालेलं होतं. रात्री सारे शांत असताना मीरेच्या कक्षात हळूच कोणीतरी प्रवेश केला. त्यांनी मंदिरातील गोविंदाची मूर्ती उचलली, एका कापडामध्ये लपवली आणि मग दबक्या पावलांनी महालाच्या गवाक्षातून उडी मारून ते पळून गेले. राजमहालापासून दूरवर असलेल्या एका मोकळ्या निर्जन जागी आले. आधीच खणून ठेवलेल्या खड्ड्यात त्या गोविंदाच्या मूर्तीस पुरून त्यावर माती ओढून ते पसार झाले. दुसऱ्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर मीरा नेहमीप्रमाणे जागी झाली. आन्हिका आटोपून ती मंदिरात येताच तिला धक्काच बसला. तिचा कान्हा मंदिराच्या गाभाऱ्यात नव्हता. ते पाहून तिचा जीव कासावीस झाला. माझा स्वामी कुठे गेला असेल? विषण्णपणे ती तशीच बसून राहिली. तिला काहीही सुचत नव्हतं. तिने डोळे मिटून आपल्या गुरुचा धावा केला. अचानक गुरुचे शब्द तिच्या कानी आले.
पुत्री, तुझ्या माझ्यात साऱ्या चराचरात गोविंद भरला आहे. फक्त तुला त्यास शोधण्याची गरज आहे, कारण तो सहज मिळत नाही. अनेकदा भक्ताची आणि त्याच्या भक्तीची सत्व परीक्षा घेत असतो. तशी तो तुझी देखील वेळोवेळी परीक्षा घेईल. त्याच्या या परीक्षेस त्याच्या निस्सीम प्रेमभक्तीने उत्तर दे. गुरूंचे शब्द आठवून तिने मग स्वतःशी स्मित केलं. गुरूंना वंदन करून मंदिरातल्या त्या रिकाम्या गाभाऱ्यासमोर बसली. गोविंदाचं ध्यान करून एकतारी छेडली. हृदय हेलावून टाकणाऱ्या एक एक आर्त सुरांनी त्याचा धावा करू लागली. इकडे राणाच्या कक्षात उदाबाई आणि राणा विक्रमादित्य मोठमोठ्याने हसत बसले होते. त्यांचं कारस्थान यशस्वी झालं होतं. आता मीराबाई तिच्या गोविंदाला अहोरात्र शोधत बसेल आणि थकून एक दिवस मग भक्तीचं हे सगळं नाट्य बंद करेल या कल्पनेने त्यांना हसू येत होतं. थोड्याच अवधीत त्यांचे गुप्तचर निरोप घेऊन आले. राणासा, मीराबाई त्यांच्या कक्षात मंदिरासमोर एकतारी घेऊन काही बाई गात बसल्या आहेत. गोविंदाचा धावा करीत रडत मोठ्याने त्या आक्रोश करीत आहेत. तिला म्हणावं, मोठ्याने गा, अगदी कंठ फुटेस्तोवर किंचाळ. आज किती गायचे तेवढं गाणं गा. तुझा गोविंद काही येणार नाही आता. तो कधीच इथल्या मातीमध्ये विरून गेलाय, राणा हसत म्हणाले. गाऊ दे राणासा तिला, अगदी घसा कोरडा होईस्तोवर गाईल. तिच्या गोविंदाला शोधून शोधून आकांड तांडव करत नाचेल, मग दमून होईल शांत. आणि सगळेच आज तिच्या डोक्यातून, तिच्या मस्तकातून जे खूळ आहे ते आपण हद्दपार करू, उदाबाई हसत हसत म्हणाली. यावर राणा देखील मोठ्याने हसत आपल्या गळ्यातील मोत्याची माळ काढून त्या गुप्तचराला देत म्हणाले, डोळ्यात तेल घालून लक्ष ठेव तिच्यावर आणि मला वेळोवेळी खबर देत राहा. जा तू. प्रणाम करून तो गुप्तचर निघून गेला. एवढ्यात दूरवरून एक एक आर्त सूर राणाच्या कानावर पडू लागले. जणू कोणी दुरूनच त्यांच्या हृदयावर जिव्हारी लागणाऱ्या बाणांचा प्रयोग करीत आहे. त्या सुरांमध्ये एवढी आर्तता होती की क्षणभर ते देखील थरारले. विजेसारखे लखलखाट करीत ते महालात चोहीकडून शिरत होते. त्यांच्या लक्षात आले की हा आवाज नक्कीच आपल्या भाभीसांचाच असावा. क्षणभर त्यांच्या मनात आलं की आत्ताच सैनिकांना पाठवून तो आवाज कायमचाच बंद करावा. त्यांनी तलवारीस हात घातला, मात्र उदाबाई त्यांना थांबवत म्हणाल्या, राणासा जरा थांबा, एवढ्यात हा उपाय नको, थोडा धीर धरा, होईल शांतती, आपण काही काळ वाट पाहू.
इकडे मीरेची मंदिरात तंद्री लागली होती. आपल्या पदांमधून ती गोविंदाला आळवत होती. प्राणनाथा, कुठे हरवलास तू? का सोडून गेलास तुझ्या या दासीला एकटीला? लवकर माझ्या भेटीस ये, मी डोळ्यात प्राण आणून तुझी वाट पाहत आहे. मिटल्या नेत्रांतून अश्रुधारा वाहू लागल्या, तरी मीरेचं गीत सुरूच राहिलं. सकाळपासून मीरा नुसती तिची एकतारी छेडीत गात होती. चिपळ्यांचे झंकार करीत होती. हळूहळू तिच्या कक्षात अनेक जण गोळा झाले. त्यांना झाला प्रकार कळला होता. मीरेची गोविंदाप्रती ती करुणा पाहून त्यांनाही अश्रू आवरत नव्हते. तिच्यासोबत ते देखील भजनात बुडून गेले, हरवून गेले. मीरेचे सूर संतत धारे समान बरसत राहिले. दगडालाही भेगा पडाव्यात तसे अनेकांची हृदये चिरत ते दूर दूर तिचे सूर वाहत गेले. ज्यांनी गोविंदाची मूर्ती पळवण्याचा प्रकार केला होता, अगदी त्यांना देखील क्षणभर धरणी कंप झाल्यासारखं वाटलं. ते सैरभैर झाले. त्या सुरांचा, टाळांचा, चिपळ्यांचा सगळा आवाज एक झाला, टिपेला पोहोचला. सर्वजण त्या आत्मानंदात डुंबून गेले. आणि असं होत असताना अचानक एक गलका झाला. ठाकूरजी आले, ठाकूरजी आले. कुणीतरी भानावर येऊन मंदिराकडे पाहिलं. कान्हा परत आला. मीराबाई उठा, तो पहा तुमचा कान्हा परतला. चमत्कार झाला, चमत्कार झाला. गोविंद पुन्हा मंदिरात प्रकट झाले. सारे जण डोळे उघडून पाहू लागले, आनंदाने नाचू लागले. मीराबाई क्षणिक थबकल्या. त्यांनी आपले नेत्र हळूच उघडले. खरंच तिचा कान्हा पुन्हा मंदिरात परतला होता. तिथून स्मित करीत उभा होता. तिच्या नेत्रातून अश्रुधारा वाहत होत्या. तुझ्या भक्ताची लाज राखलीस गोविंदा. मीरेची एकतारी पुन्हा झंकारू लागली. अनेक उपस्थित तो चमत्कार पाहून तिच्या चरणाशी कोसळले. तसं तिने मागे सरकून गोविंदाकडे हात करीत म्हणाली, मला नाही, मी त्याची दासी आहे, त्या स्वामीला शरण जा. तिची सखी ललिता साऱ्या प्रकाराची साक्ष होती. तिने भावूक होऊन आपले नेत्र पुसत सर्वांसाठी गोविंदाचा प्रसाद आणि त्याच्या शृंगाराची सामग्री घेऊन आली. आज भक्तीचा विजय झाला होता. मीरेच्या कृष्णप्रेमाचा विजय झाला होता. इकडे महालात राणा आणि उदाबाईच्या कानी या चमत्काराची वार्ता जाताच ते क्रोधाने थरथरून गेले. त्यांनी ही कामगिरी ज्याच्यावर सोपवली होती त्यांना पकडून कोठडीत डांबून टाकलं. मीरेचा बंदोबस्त करण्यास काहीतरी वेगळीच योजना करायला हवी यावर त्या दोघांचं एकमत झालं आणि अजून एक कट शिजू लागला.
झाल्या प्रकाराची बातमी हा हा म्हणता नगरात पसरली. सैनिकांचा विरोध न जुमानता मग अनेक भाविक नगरजन मीरेच्या कक्षाकडे भेटीस येऊ लागले. ते सारं पाहून उदाबाईंचा राग अनावर होत होता. त्यांनी मग राणाशी संगनमत करून लवकरच आपल्या पुढच्या कटाची योजना केली. दुसऱ्या दिवशी उदाबाईंच्या आदेशानुसार एक निष्णात गारुडी एका अत्यंत विषारी नागास घेऊन महालामध्ये आला. योजनेनुसार त्या विषारी नागास तो एका फुलांच्या टोपलीत ठेवून वेश पालटून ती फुलांची टोपली मीरेच्या हाती देणार होता. ठरल्याप्रमाणे तो संन्यासी वेश धारण करून फुलांची टोपली घेऊन मीरेच्या कक्षात आला. तो विषारी नाग त्याने असा काही लपवला होता की कुणाला शंका येऊ नये. मीरा नेहमीप्रमाणे गोविंदाच्या मूर्तीसमोर त्याचा शृंगार करीत बसली होती. आज तिच्या कक्षात अनेक भाविक होते. त्या तेजस्वी मूर्तीकडे पाहत अनेक जण ध्यानस्थ होते. त्या संन्यासी वेशातील गारुड्याने सुंदर फुलांची भरलेली टोपली मीरेच्या समोर ठेवली. त्यांना वंदन करून तो म्हणाला, मीराबाई, आमच्या गुरु महाराजांनी हे पुष्प गोविंदाच्या चरणी वाहण्यास आणले आहेत. त्याच्याकडे स्मित करीत ती म्हणाली, त्याच्यासाठी आणले आहेत तर आपणच त्याच्या चरणी ते वहा. नाही मीराबाई, आम्ही त्यास पात्र नाही. उलट गुरु महाराजांचा आदेश आहे की आपल्या हातानेच गोविंदाला ही पुष्पे अर्पण करावीत. हा पुष्पहार त्यांच्या कंठी घालावा. तो संन्यासी नम्रपणे म्हणाला. मात्र मनातून तो खुश झाला होता की आता थोड्याच वेळात ही बाई टोपलीमधील दंश करण्यास आतुर झालेला विषारी नाग उचलेल. त्याच्या एका विषारी दंशाने हिचं जीवन संपून जाईल. मग राणासा आपल्याला मोठं बक्षीस देतील. दैवकृपेने आपली जन्माची गरिबी आता दूर होईल. <clears throat> Mirabai हसत म्हणाली, गुरु महाराजांचा आदेशच असेल तर त्याचं पालन करायलाच हवं. प्रेमाने अर्पण केलेली कोणतीही गोष्ट माझ्या गोविंदाला आवडतेच. त्याच्या चरणी वाहिलेल्या, त्याच्या कंठात घातलेल्या या पुष्पमाला देखील त्याच्या पावन स्पर्शाने मोक्षपदास पावतील. असं म्हणून सहजतेने एक एक पुष्पमाला टोपलीतून ती उचलू लागली. मोठ्या प्रेमाने आणि भक्तिभावाने त्याला गिरिधराच्या चरणी अर्पण करू लागली. गोविंदाकडे पाहत म्हणाली, कान्हा, हे पहा, साधू महाराजांनी मोठ्या प्रेमाने तुझ्यासाठी हे पुष्पहार आणले आहेत. त्याचा प्रेमाने स्वीकार कर. त्यांच्या सर्व शिष्यवृंदांना सद्बुद्धी दे. मोहमत्सररूपी विषापासून त्यांना दूर ठेव.
मीरेने विष हा शब्द उच्चारताच भगव्या वेशातील गारुडी महाराज चपापले. हळूहळू टोपलीतील एक एक पुष्पमाला मीरा उचलीत होती. त्याचसोबत हरीचं गुणगानही सुरू होतं. माई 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 मैं कैसी रहू री, हरिबिन कैसे जीवू री, कशी राहू हरिवीण दूर ग. एक एक करीत शेवटी तिच्या हातातून शेवटची पुष्पमाला उचलली गेली. ती पुष्पमाला नव्हतीच, तो एक जहाल विषारी नाग होता. मीरेच्या हाताने तो सहज उचलला गेला होता. तो संन्यासी गारुडी हा सगळा प्रकार पाहत होता. परंतु भक्तीच्या आकंठ भावात बुडालेल्या मीरेस आपल्या हातातील तो विषारी सर्प म्हणजे पुष्पमालाच वाटत होती. तिच्याजवळ असलेले काही भाविक साप साप असे भेदरून ओरडलेही. मात्र मीरा कुठे भानावर होती? हरिस्तुतीमध्ये ती सर्वथा लीन झाली होती. भक्ती आणि प्रेमात अलौकिक शक्ती असते. त्याने मार्गातील काट्यांचेही फुलामध्ये रूपांतर होत असतं. तसाच तो विषारी नाग मीरेच्या स्पर्शाने मोक्षवत झाला. तिच्या प्रेमळ हातामध्ये पुष्पमाळेप्रमाणे वेटोळ करून बसला. आता तिच्या हातात जणू फुलांपेक्षाही नाजूक अशी सर्परूपी पुष्पमालाच होती. मीरेने ती तशीच हरीच्या कंठात घातली. तिथे उपस्थित भाविकांनी तो गिरिधराच्या कंठातील सर्प पाहिला. मात्र आता तो सर्प राहिला नव्हता. आता फक्त त्यांना हरीच्या कंठात एक सुंदर पुष्पमाला दिसत होती. श्रोते हो, पाहिलात ना हा निस्सीम भक्तीचा महिमा? मीरेच्या या अनन्य भक्तीची अजूनही आपल्याला साक्ष पटणार आहेच आणि त्यासाठी आपण उत्सुकही आहोत. तेव्हा आता पुढच्या भागामध्ये भेटूच. धन्यवाद.